ऐका ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. मी ते काय घ्यायलाही आलेलं नाही, मी ते काय विकायलाही आलेलं नाही, मी ते काय घ्यायलाही आलेलं नाही, मी इथे काय विकायलाही आलेलं नाही, मी इथे काहीतरी सांगायला आलेली आहे.
अहो, काय ऐकू?
अहो, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अचकनहळळी येथील विद्यार्थिनी सादर करत आहेत महिला सुरक्षा पथनाट्य.
अहो, सुरक्षा नाही तर महिला सुरक्षा.
सुनो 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 मेरी आवाज, देश के लिए जरूरी आज.
सुनो मेरी आवाज, मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज, देश के लिए जरूरी आज. सुनो सुनो.
देश को आगे बढ़ाना है तो नारी को सुरक्षित रखना है. देश को आगे बढ़ाना है तो नारी को सुरक्षित रखना है.
महिला सुरक्षा, महिला सुरक्षा, जेव्हा महिला सुरक्षा, महिला सुरक्षा काही साधा विषय नाही, साधी गोष्टही नाही. जेव्हा कोणतीही वाईट घटना आपल्या घरातील आईसोबत, आपल्या बहिणीसोबत किंवा आपल्या मुलीसोबत घडते ना, तेव्हा ही महिला सुरक्षा काळाची गरज वाटू लागते.
अहो, पण हे आपल्या महिला तर सर्व सुरक्षित आहे, पण ह्या नाटकाची काय गरज?
अहो, आधी तुम्ही हे बघा.
Breaking news, breaking news, breaking news. मी वैष्णवी शिंदे. आजच्या ठळक बातम्या. कोलकाता येथे 31 वर्षीय तरुणीवर झाला बलात्कार आणि त्याची केली हत्या. बदलापूर येथील 4 वर्षीय दोन चिमुकल्यांवर झाला अत्याचार. आजच्या ठळक बातम्या इथेच संपूया.
बघितलं, कोणत्याही घटना ऐकल्यावर आपल्याला महिलाबद्दल होणाऱ्या अत्याचाराबद्दलच ऐकायला मिळते. त्यामुळे आपण हे महिला पथनाट्य सादर करीत आहोत. अरे खूब लली, खूब लली मर्दानी, वो तो झांसी वाली राणी थी. खूब लली मर्दानी, वो तो झांसी वाली राणी थी. मित्रांनो, तुम्ही 1857ची झाशीची राणी तर बघितलीच असेल, पण आता आपण आजची झाशी राणी आणि तिच्या असुरक्षतेची कहाणी ऐकूयात. चला तर.
ए भावा, ती बघ वहिनी, बघ वहिनी.
ए, हात सोड.
ए, तुला किती वेळा सांगितलं, तिला नाही आवडत तर नाही आवडत, कशाला तिच्या मागं लागलायस तू?
ए, हात सोड.
ए, तू मला खूप आवडते.
तुला किती वेळा सांगायचं, तू मला आवडत नाही.
ए, अगं तुला मी राणीसारखं ठेवेन.
अरे भावा, तिनं तुला अख्ख्या कॉलेजसमोर तिनं तुला कानाखाली मारली, तुझी इज्जत काढली. तिला खूप गर्व आहे ना तिच्या सौंदर्याचा. हे घे आणि विषय संपव.
बघतोच आता तिला.
तू पुन्हा आलास?
मी तुला शेवटचं विचारतो आणि शेवटचं सांग.
तू मला नाही आवडत तर नाही आवडत, तुला कळत कसं नाही?
मग हे घे असे.
जला दिया
है, जला दिया है, समाज की बेटी को जला दिया है, जला दिया है, जला दिया है, समाज की बेटी को जला दिया है.
लोक काय विचार करतील माझ्याकडे बघून? त्यापेक्षा मी मेलेलंच बरं.
Breaking news, breaking news, breaking news. आज ॲसिड हल्ला याबाबत माझी मैत्रीण शुभांगी याचं मत काय आहे बघूया.
नमस्कार, मी शुभांगी. आत्ताच ॲसिड हल्ला झाला, याबाबत तुमचे मत काय?
जर ती एकटी घराबाहेर गेलीच नसती, असा हल्ला झालाच नसता.
मग तुम्ही एकट्या घराबाहेर जात नाही का?
जाते ना.
मग तुम्ही असं कसं म्हणू शकता?
जाऊ दे हो, पण ती एकटी घराबाहेर गेली नसती तर असा हल्ला झालाच नसता.
नमस्कार, मी शुभांगी. ह्यासोबत वैष्णवी सोबत पाहूया एबीपी माझा या न्यूज चॅनल.
शाळा असो की कॉलेज असो की ऑफिस, महिला कुठेही नाही सुरक्षित, नारी कुठेही नाही सुरक्षित.
समाज में तो ऐसी घटना ही हो ही रही है, समाज में तो ऐसी घटना ही हो ही रही है. अगर आपको अब भी यकीन नहीं है तो ये देखिए.
Excuse me sir.
ए ए गो बस.
Thank you.
का गं, उशीर का केलास?
ट्रॅफिक होता म्हणून उशीर झाला.
मग मी तुला किती वेळा सांगितलं, माझ्या गाडीवर येत जा.
हे काय सर, मी तर तुमच्या मुलीसारखे आहे ना.
मुलगी म्हणजे काय, तू तर माझी मुलगीच आहेस.
देश की बेटियों का सम्मान करना सीख लिए. आप घर में अपने बेटी को लाश रखना पाए.
लाश रखना पाए जो,
लाश रखना पाए जो, लाश रखना पाए जो, लाश रखना पाए जो, लाश रखना पाए जो, लाश रखना पाए जो.
अहो, महिलांचा जो करेल सन्मान अपमान तो पशु समान. अन्यायाविरुद्ध जो लढू शकतो, अन्यायाविरुद्ध जो बोलू शकतो, त्याच्यावरतीच अन्याय होतो. पण ज्यांना काही बोलता येत नाही, ज्यांना काही सांगता येत नाही, त्यांची गत एकदा आपण पाहूया.
अहो वहिनी, आत येऊ का?
या ना भाऊजी, या, बसा ना. खूप दिवसांनी सेने केले.
अरे बाळा, काय झालं एवढं?
अरे काकाच आहे तो. अरे काकाच आहे तो.
अरे बाळा, हे घे चॉकलेट.
जा ना बाळा, घे जा जा. तोवर तुम्ही बसा, मी तोवर त्याला ठेवते.
जर घरात नसेल महिला सुरक्षित तर कसा होईल देश विकसित? जर घरात नसतील महिला सुरक्षित तर कसा होईल देश विकसित? बस झाला आता. आता आपण पुढे पाऊल उचललंच पाहिजे. महिला सुरक्षा नारी राहणार नाही लाचार, बंद करा हा अत्याचार. नारी नाही राहणार लाचार, बंद करा हा अत्याचार.
अशा असुरक्षितमुळे लोकांना मुली नको झाले, कारण असुरक्षित महिलांची होणारी कुठे नाही असेल.
अशाच कारणामुळे आई वडील मुलींना नाकारतात.
म्हणजे मुलींना जन्म देण्याआधी मुलींना मारून टाकणे योग्य आहे का?
अहो, मुलींना एक वेळ नाच गाणं शिकवू नका. अहो, मुलींना एक वेळ नाच गाणं शिकवू नका, पण त्या मुलीला कुंफू, कराटे यांसारखी कला शिकवून त्या मुलीला धीट आणि सक्षम बनवा.
धन्यवाद.